माझ्यात टॅलेंट नाही पण एक जिद्द आहे. ज्या लोकांनी मला हरताना पाहिलंय ना त्या लोकांना जिंकून दाखवायची. मोठी स्वप्न अशीच पूर्ण होत नाही. जे बिनकामाचे असतात ना त्यांची तर अजिबात नाही. जे आपले नशीब आपण स्वतःच कमवतो हे नेहमी लक्षात ठेवा आणि आपले नशीब हे स्वतःच बनवायचे असते. तुम्ही मला खोटा शिक्का बोलताना तर लक्षात ठेवा, क्रिकेटमध्ये देखील टॉस वापरायला हाच शिक्का उपयोगी पडतो. आपल्या लाईन्सवर कधीच विश्वास ठेवू नका. हाताच्या रेषा या फ्युचर जरी ठरवत असल्या तरी ज्यांना हात नाही त्यांचे देखील नशीब हे असतेच. कधी कधी स्वार्थी होणं गरजेचं असतं, कारण स्वतःची केअर कराल तेव्हाच तर दुसऱ्याची कराल. तुम्ही कोणासाठी किती पण कराल तरी ते कमीच पडेल. त्याला करायचं असेल तर तो नक्कीच तुमच्यासाठी करेल. तर देवासाठी करा, निदान तो तुम्हाला लक्षात तरी ठेवेल इतर लोकांसाठी करण्यापेक्षा. जीवन असे जगा की तुम्ही जग सोडून गेल्यावरती तुमच्या आठवणी हे जिवंत राहिल्या पाहिजेत. जीवन जर असं पाहिजे की आपण नसल्यावरती आपल्या गोष्टी दुसऱ्यांच्या घरी पाहिजे. जे टॅलेंटला हरवते तेच तर हार्डवर्क असते आणि जे हार्डवर्कला हरवते ना ते स्मार्ट वर्क असते. खरी मोटिवेशन म्हणजेच तर स्मार्ट वर्क. आपण विश्वास असतो, बाकी सर्व फक्त टाईम वेस्ट असतो. प्रॉब्लेम बसला तर प्रॉब्लेम ही वाढणारच आहे. सोल्युशन बघाल तर चांगलेच दिवस येणार आहेत. खिसा जर भरलेला असेल ना आपल्याला तर हे जग दाखवता येते आणि जर नसेल तर माणसांचे खरे रूप देखील दाखवतो बरं का. या जगात तसं त्याची चालते तोच पुढच्याची मनाची गोष्ट ही बोलून मारू शकतो. जे जोरजोरात स्वतःच्या गोष्टी करतात ते जिंकत नाहीत किंवा तिथंच राहून जातात आणि ते खूप चूप स्वतःचे काम करत बसतात, ते सक्सेस होऊन जातात. जे स्वतःची चूक समजून घेतात आणि त्यावरती काम करतात तेच तर गप्प राहतात आणि सक्सेसफुल देखील होतात. हे जग त्यालाच सर्व काही बेस्ट देते, त्यांचं सर्व काही कामात त्यांचं बेस्ट देते. जीवनात जे काही मौका मिळेल, जे काही वेळ मिळेल त्याचा फायदा करून घेते. हरणं हे परत एक जबरदस्त सुरुवात म्हणून मोका शोधते. अशांना देव आपला हे नेहमीच यश देत असतो. काही गोष्टी या अशा असतात जे कधीच सोडायच्या नसतात. परिवार, प्रेम आणि तुमची स्वप्न. जीवनात चांगले दिवस आणण्यासाठी खराब दिवसांना सोबत ही फाईट करणं देखील शिकता आलं पाहिजे. जीवनामध्ये वाईट दिवसांशी लढणं हाच तर संघर्ष असतो. जेव्हा जीवन दुःख देते ना तेव्हा समजून जा की तुमच्या पापाची सजा ही संपली आहे आणि जेव्हा आनंद येतो ना तेव्हा समजून जा देवाने तुमचं ऐकलं आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण विश्वास नसेल ना तर पुढे काहीच नाही. स्वतःवर विश्वास हा खूप महत्त्वाचा असतो. लक्षात ठेवा, या जगात काहीच कधीच असं मेहनतीविना मिळत नाही किंवा अडचणींशिवाय मिळत नाही. सर्व प्रॉब्लेमसोबत यश मिळेपर्यंत लढतो तोच तर या जगात काही ना काही करून दाखवतो. तुम्हाला कोणी हेल्प करेल असा विचार कधीच करू नका, कारण प्रत्येक व्यक्ती तुमची हेल्प करेलच असं नाही. तुम्ही या जगात काही पण करू शकता, बस तुम्हाला या गोष्टी बदलणे विचार करता आले पाहिजे. त्या दिवसासाठी जगा ज्या दिवशी तुमची सर्व स्वप्न पूर्ण होतील आणि तुमच्या चेहऱ्यावर जगातील एक सर्वात जबरदस्त अशी स्माईल असेल, त्या स्माईलसाठी जगा.
मेहनत केल्यावर जे स्माईल येते ना, त्यापुढे तर पूर्ण जगाची सुंदरता ही कमी पडते बरं का. जर तुम्ही बरोबर मार्गावर आहात तर खूप असे लोक मिळतील जे तुमच्यावर हसतील, तुम्हाला मागे खेचतील. खाली राहून जात जगा, एवढं मेहनत करा की तुम्ही त्यांच्यासाठी खूप पुढे गेलेले असाल. चांगल्या व्यक्तींना शोधल्यापेक्षा स्वतः चांगले होऊन जगा, मग एक दिवस तुम्हालाच कोणीतरी शोधत येईल. विश्वास ठेवा पक्का, तर हातात सर्व काही आहे ना, तर या जगात काहीच असं अशक्य नाही. मेहनत करा, प्रयत्न करत राहा, कारण मेल्यावर तर तसं पण काही करता येत नाही. खरं यश हे पैसे कमवणे देखील नाही आहे, जीवन जगणे देखील आहे बरं का. लोक काय विचार करतील यामुळे स्वतःचे जीवन बर्बाद करू नका, जगणं सोडू नका, कारण तुम्ही किती चांगले केले हे लोक अजिबात विचारत नाही. काही वेगळे करण्यात कधीच विचार करू नका, पण कोणासारखं काही करण्यात 100दा विचार करा. जो काही वेगळे करतो ना तोच तर इतिहास घडवतो, त्यामुळे इतरांसारखं करायला जाऊ नका. तुमचे जीवन आहे ना, तर तुम्हीच त्याचा चांगल्यासाठी फैसला घ्या, कोणाला विचारत बसू नका. असे सुरुवात करा की जे करायचं आहे ते एक दिवस नक्कीच होणार आहे बरं का. तुम्ही जे जीवन कुठून सुरू करता त्याने बलकी कुठून खतम करता याला ओळखले जाणार. अपयशाचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे क्वेश्चन आहे, तो म्हणजे लोक काय बोलतील. कठीण वेळ येते आणि चालीच जाते, पण रिजेक्शन एकदा आलं की लाईफ टाईम सोबत राहते. जेव्हा तुमच्याकडे काही नसेल तेव्हा संयम ठेवा आणि जेव्हा सर्व काही असेल तेव्हा शांतता, रुबाब ठेवा. जेवढे काही काम करताल तेवढी तुमचा किंमत चमकणार आहे. ज्याच्यापेक्षा जास्त विश्वास मोठा असतो तो सक्सेसफुल असतो. ओरिजिनल राहा, कारण कॉपी तर संपूर्ण जग करते, घर तर ते असते जिथे आई बाबा आपली वाट पाहत असतात. जर तुम्हाला तुमचा मार्ग वाटत असेल ना तर तो मार्ग नाही, तुमच्या नजरिया बदला. मार्ग बिना काही करता सोपा होऊन जाणार आहे. हारणे कसे असते हे मला माहीत आहे, पण आता जिंकणं कसं आहे हे बारकाई दाखवायचं आहे. त्याची पूर्ण तयारी केली आहे. तुमचे जीवन हे या गोष्टींवर अवलंबून असते जे तुम्ही आज करता ना त्या गोष्टींवर नाही. तुम्ही उद्या काय करणार आहात हे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता ते शिकणे देखील अगदी गरजेचं आहे. अगदी चुकीचे नाही, पण ते त्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. जिंकणे म्हणजे पहिला नंबर आणणे नाही, जिंकणे म्हणजे पूर्वीपेक्षा काहीतरी बेटर करणे. जे जरुरी आहे त्याच्याकडे लक्ष द्या, नाहीतर एक दिवस नरक होणार बरं का जीवन. बेस्ट करणं म्हणजे बलकी तुमच्या सर्वात बेस्ट व्हर्जन लोकांना देणे आहे. यश त्याला भेटे जो त्याला स्वप्नासाठी काम करते, ते मोठे बघतो तोच काहीतरी मोठा करतो. अमीर होणे म्हणजे खूप मोठा बँक बॅलन्स करणे नाही, अमीर होणे म्हणजे मन मोठं करणे. जेव्हा तुम्हाला माहिती असते तुम्हाला खरंच काहीतरी पाहिजे तेव्हा तुम्ही ते काही भेटते त्यासाठी प्रयत्न करता. पूर्ण जग तुम्हाला त्यासाठी ऑटोमॅटिक मिळते. प्रत्येक मोठी गोष्ट ही एक छोटं स्वप्न पाहून सुरू होते. ट्राय करतो तोच तर करून दाखवतो. बोलणं गरजेचं नाही, जास्त करून दाखवणं असतं. कोणती गोष्ट मोठी ते तुम्ही सक्सेसफुल होत नाही, बलकी रोज केलेल्या छोट्या छोट्या गोष्टीने तुम्ही सक्सेसफुल होता बरं का. स्वतःला कधी ना कधी सोबत कम्पेअर करू नका, कारण जे तुम्हाला स्वतःसोबत करायचं आहे ते इतरांसोबत करण्याला काही अर्थ नाही. जेव्हा तुम्ही कोणती ना कोणती गोष्ट मनापासून करता तेव्हा तुम्ही पूर्ण जगाला तुमच्या सोबत ऑटोमॅटिक मिळते. ज्याला आपण प्रेम करतो त्याला विसरणं म्हणजे कोणाला कधीच न भेटता त्याची आठवण करणे. ज्याला खरंच काही करायचे असते त्याला त्याचे स्वप्न झोपू देत नाही आणि जो असाच असतो तो टेन्शन झोपू देत नाही. स्वतःचा विकनेस जो अडवतो तो पुढे पुढे जाऊन स्ट्रॉंग होतो. भीतीला अवॉइड करू नका, कारण तेच तर तुम्हाला सांगते, तुमच्याकडे वेळ कमी आहे आणि तुम्हाला खूप काही करायचे आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल तर THOUGHTS या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.